दिनांक 26 एप्रिल रोजी देशात 88 जागांसह महाराष्ट्रातील 8 जागांवर लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. यामध्ये अमरावती जिल्ह्याचा सुद्धा समावेश होता. अमरावती जिल्ह्यातील निवडणूक टक्केवारीचा आढावा घेण्याचे झाल्यास सविस्तर वृत्त असे की अमरावती विधानसभा क्षेत्रात एकूण 57.51% मतदान झालं. अचलपूरमध्ये 68.84% मतदान झालं. तिवसा विधानसभा क्षेत्रात एकूण 64.14% मतदान झालं. मेळघाट क्षेत्रात 71.2% मतदान पार पडलं. बडनेरा विधानसभा क्षेत्रात एकूण 55.78% मतदान झालं. त्याचसोबत दर्यापूर विधानसभा क्षेत्रात एकूण 66.88% मतदान पार पडलं. एकूण संपूर्ण विधानसभा क्षेत्रांची मतांची टक्केवारी पाहता संपूर्ण जिल्ह्यात 64.2% मतदान झालेलं आहे. झालेलं हे मतदान कोणाच्या पगड्यात जाऊन बसेल, कोणाच्या नावावर किती शिक्के पडले आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल काही दिवस पूर्वीच्या निवडणूक प्रचार रणधुमाळीकडे. ज्या अमरावती जिल्ह्याचा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून इतिहास राहिलेला आहे, त्याच अमरावती जिल्ह्यामध्ये 2019च्या निवडणुकीत शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभ्या असलेल्या नवनीत राणांनी दारुण पराभव करून विजय मिळवला होता व 5 वर्ष अमरावती जिल्ह्याच्या गादीवर अधिराज्य सुद्धा केलं. मात्र 2024च्या निवडणुकीत नवनीत राणांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला मोठा धक्काच दिलेला आहे. महायुतीकडून उमेदवारीची तिकीट मिळवून आनंदराव अडसूळांचं राजकारणातील एक प्रकारे द्वार हे नवनीत राणांनी कायमचंच बंद केलेलं आहे, अशा चर्चा आता सर्वत्र ऐकायला मिळतात. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली ते म्हणजे जिल्ह्यातील एका विधानसभा क्षेत्रातील आमदार बळवंत वानखडे यांना. दोघांचीही प्रचारसभा आणि रणधुमाळी जोरात सुरू असताना यामध्ये जोड मारलाय तो म्हणजे बच्चू कडूंनी. प्रहार पक्षाकडून शिवसेनेचे जिल्हा संघटक तथा रुग्णसेवक दिनेश बुब यांना उमेदवारी जाहीर करून एका प्रकारे अमरावती जिल्ह्याचा हृदयाचा ठोका हा बच्चू कडूंनी चुकवलेला होता. जिथे नवनीत राणा आणि बळवंत वानखडे म्हणजेच काँग्रेस आणि भाजप अशी लढत होणार होती, तिथेच आगमन झालेलं होतं ते म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचं. अमरावती जिल्ह्यात ठीकठाकपणे आपलं वर्चस्व असलेला प्रहार पक्ष याने सुद्धा 2024च्या निवडणुकीत आपला उमेदवार दिलेला आहे व तिन्ही नेत्यांचं नाव जोराने अमरावती जिल्ह्यात सुरू होतं. यामध्येच नवनीत राणांच्या प्रचारासाठी संपूर्ण जिल्ह्यात प्रचार सभा आणि मोठमोठे प्रोग्राम्स राबवण्यात आले. विशेष म्हणजे केंद्रीय गृहमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे मुख्यमंत्री यांसारख्या दिग्गज नेत्यांच्या सभा या अमरावती जिल्ह्यामध्ये पार पडल्या व त्याच पाठोपाठ काँग्रेसकडून सुद्धा उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे प्रमुख नेते राहुल गांधी, नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांसारख्या प्रमुख नेत्यांच्या सभा पार पडल्या. त्यामुळे जिल्ह्यामध्ये दोन्ही उमेदवारांनी ठीकठाकपणे मतदारांच्या मनावर आपला ठसा उमटवला होता. मात्र दुसरीकडे प्रश्न गाजला तो म्हणजे बच्चू कडूंचा. science कोर मैदानासाठी अख्खा अमरावती जिल्हा हादरवून टाकणारे बच्चू कडू एकीकडे अमित शहांची सभा सुरू असताना दुसरीकडे अमित शहांच्या सभेपेक्षा जास्त लोक हे बच्चू कडूंच्या सभेसाठी उपस्थित झालेले होते. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष हे वेधले गेलं ते म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्याकडे. त्यामुळेच तिन्ही पक्षांची ताकद या जिल्ह्यामध्ये प्रचार काळात सर्वांनीच पाहिलेली आहे.
जिल्ह्यात झालेलं एकूण मतदान जवळपास 65% हे कोणाच्या पारड्यात जाऊन बसेल याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीची जवळपास सारखीच जिल्ह्यात ताकद असताना बच्चू कडूंनीही एका कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन एका प्रकारे संपूर्ण जिल्ह्याच्या हृदयाचा ठोका हा चुकवलेला होता. 5 वर्ष खासदार राहिलेला नवनीत राणा व ग्रामपंचायतच्या सरपंचत्वापासून आपला राजकीय प्रवास सुरू करणारे बळवंत वानखडे यांसारख्या दोन्ही मोठ्या राजकीय विश्लेषकांपुढे एक कार्यकर्ता उभा करणे ही एक कमालीची आणि धाडसास्पद बाब बच्चू कडूंनी अमरावती जिल्ह्याला दाखवून दिली. मात्र तिन्ही उमेदवारांची ताकद जिल्ह्यामध्ये सारखीच असताना या जिल्ह्यात नवनीत राणा आपली खासदारकी कायम ठेवणार की ग्रामपंचायतच्या सरपंचत्वापासून ते खासदारकीच्या उमेदवारीपर्यंत आपला राजकीय प्रवास खेचून आणणारे बळवंत वानखडे या जिल्ह्याचे खासदार होणार की एका दिनेश बुब सारख्या साध्या कार्यकर्त्याला हा जिल्हा आपला खासदार बनवेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला फक्त मिळू शकतात ते म्हणजे 4 जून रोजी. तत्पूर्वी आपण श्रोते प्रेक्षकांना काय वाटते, कोण असेल अमरावतीचा खासदार, सांगा खाली कमेंट बॉक्समध्ये.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.